जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज नेवासा शाखा घोडेगाव येथे अंदाजे तीस हजारांच्या दरम्यान अंदाजे कांदा आवक एकशे पन्नास गाडी अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपये, तर अपवाद चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये असा बाजारभाव तागडमामा यांच्या आडतीवर नेवासा घोडेगाव येथे अपवाद वकले चार हजार पाचशे रुपयापर्यंत विकली गेली, तर गोळे कांदे चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. मोक्कल साईज मोठा कांदा चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये, मीडियम साईज मोठे कांदे चार हजार ते चार हजार शंभर रुपये, गुलटी तीन हजार ते तीन हजार तीनशे रुपये, गोल्टा तीन हजार चारशे ते तीन हजार सहाशे रुपये, जोड कांदे बदले कांदे बाराशे रुपयापासून पंचवीसशे रुपयापर्यंत, कमी पत्ती कलर असलेले कांदे तीन हजार ते पस्तीसशे रुपयापर्यंत विक्री झाली, तर अपवाद कांदे हे चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये असा बाजारभाव तागडमामा यांच्या आडतीवर नेवासा घोडेगाव येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.